नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E T मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपली तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला शिक्षक पात्रता परीक्षा झाली होती, त्याची अंतरिम उत्तरसूची पब्लिश केली होती. त्याच्यानंतर आपल्याला ज्या प्रश्नासंदर्भात संदिग्धता होती किंवा त्याच्याबद्दल आक्षेप होते त्याच्यावर आपल्याला नोंदवायला मुदत दिली होती. ते नोंदवल्यानंतर मग परीक्षा परिषदेकडे त्याचे पुरावे सादर केल्यानंतर परीक्षा परिषदेने त्याची पडताळणी केल्यानंतर आज अखेर आजच्या दिवशी आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेची अंतिम उत्तरसूची आलेली आहे. होय, आज आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेची अंतिम उत्तरसूची आलेली आहे. आता मागच्या वेळेस जे काही त्यांनी उत्तरसूची दिली होती, मग जे काही आक्षेप नोंदवले होते त्याच्यानुसार बदल करून फायनल उत्तरसूची आलेली आहे. सर्वांनी maha T E T dot in या वेबसाईटवर जावा आणि आपली उत्तरसूची डाउनलोड करून चेक करा. आता याच्यामध्ये काही प्रश्न रद्द झालेले आहेत. पेपर एक असो किंवा पेपर दोन असो, प्रत्येक माध्यमानुसार कोणते प्रश्न रद्द झालेले आहेत, कोणत्या माध्यमाचे कोणत्या सेक्शनचे प्रश्न रद्द झालेले आहेत ते सुद्धा मी तुम्हाला व्यवस्थितपणे सांगतो. मग आता प्रश्न रद्द झाला म्हणजे आपल्याला त्या प्रश्नाचे मार्क्स मिळतात का, असा प्रश्न सर्वांच्या मनामध्ये पडलेला असेल, त्याचं सुद्धा उत्तर मी एकदम व्यवस्थितपणे देतो. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लागली चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतर जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील. हे पहा, आज आपली अंतिम उत्तरसूची जाहीर झालेली आहे. म्हणजे आता सगळ्यांना आतुरता लागलेली आहे की आपला निकाल सुद्धा पाहावा, तर निकाल सुद्धा लवकरच लागणार आहे. त्यांनी जे काही प्रसिद्धीपत्रक पब्लिश केलेलं आहे त्याच्यामध्ये निकाल सांगितलेला आहे की यथा अवकाश लागेल, म्हणजे आपल्या शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीसचा निकाल आजही लागू शकतो, उद्याही लागू शकतो, पण परवा दिवशी मतदान आहे त्या दिवशी लागण्याची शक्यता कमी आहे आणि सोळा तारखेला निकाल आहे त्यामुळे त्या दिवशी सुद्धा लागण्याची शक्यता कमी आहे. लागला तर आजही लागेल किंवा उद्याही लागेल. मग ह्या दोन दिवसामध्ये नाही लागला तर आपला निकाल हा सतरा जानेवारी नंतर कधीही लागू शकतो. आता तत्पूर्वी जे काही प्रश्न रद्द झालेले आहेत, मग रद्द झालेल्या प्रश्नाला मार्क्स मिळतात का, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. हे पहा, सर्वप्रथम आपण आता वळू मराठी माध्यम पेपर दोन.
ज्यांचा मराठी माध्यम पेपर दोन आहे याच्यामध्ये जो ज्यांनी मॅथ सायन्स घेतलेला आहे त्याच्यामध्ये फक्त एक प्रश्न रद्द झालेला आहे आणि तो रद्द झालेला प्रश्न हा गणिताचा आहे. म्हणजे पेपर दोन हा आता एकशे एकोणपन्नास मार्काचा झाला. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला की पेपर दोन मध्ये गणिताचा एक प्रश्न रद्द झाला, मग त्या रद्द झालेल्या प्रश्नाचा मला मार्क्स मिळतो का किंवा मार्क्स मिळतात का? तर ते मार्क्स तुम्हाला अजिबात मिळत नाहीत. प्रश्न रद्द झाला तर तुमचा पेपर हा एकशे एकोणपन्नास मार्काचा झाला. मग लागलीच प्रश्न पडला, तुमच्या मनामध्ये शंका निर्माण झाली की मग एक प्रश्न रद्द झाला, आम्हाला त्याचे मार्क्स दिले नाहीत, मग पेपर एकशे एकोणपन्नास मार्काचा झाला तर मग याचं पासिंग कसं काढलं जातं? तर हे पहा, तुमचा पेपर एकशे एकोणपन्नास मार्काचा झाला, मग याच्यामध्ये तुम्हाला एकशे एकोणपन्नास पैकी पंचावन्न टक्के आणि साठ टक्के काढले जातात. मग एकशे एकोणपन्नासचे पंचावन्न टक्के किती होतात आणि एकशे एकोणपन्नासचे साठ टक्के किती होतात त्याच्यावर तुमचा निकाल हा जाहीर केला जातो. मग याचं उत्तर निश्चितच हे पॉईंट स्वरूपामध्ये येणार. मग ह्या पॉईंटला किती मार्काला कसं कन्सिडर केलं जातं हे परीक्षा परिषद आपल्याला ज्यावेळेस निकाल जाहीर करेल त्यावेळेस कळेल, कारण हे पॉईंटाचं गणित थोडंसं किचकट असतं. लक्षात आलं? पेपर दोन मराठी माध्यम ज्यांचं गणित विज्ञान आहे त्यांचा पेपर एकशे एकोणपन्नास मार्काचा आहे, त्याच्यातले एक प्रश्न रद्द झाला म्हणजे एकशे एकोणपन्नास पैकी पंचावन्न टक्के आणि साठ टक्के. आता मराठी माध्यमाचा पेपर एक याच्यामधला एकही प्रश्न रद्द झालेला नाहीये, म्हणजे पेपर एक मराठी माध्यम दीडशे पैकी पंचावन्न टक्के आणि साठ टक्के ह्यानुसार पास असतील. मग वळू आता पेपर दोन इंग्लिश मीडियम मॅथ सायन्स याच्यामध्ये सुद्धा गणिताचा एक प्रश्न रद्द झालेला आहे, मग तो सुद्धा एकशे एकोणपन्नास पैकी पंचावन्न टक्के आणि साठ टक्के असं काढून कॅल्क्युलेशन करून तुम्ही ठरवा की मी पास आहे किंवा नाहीये. मग उत्तर पॉईंटमध्येच येत असेल तर निकाल लागेपर्यंत थोडीशी वाट पहा. त्यानंतर वळू उर्दू माध्यमाकडे. आता याच्यामध्ये थोडीशी किचकट गोष्ट झालेली आहे. उर्दू माध्यमाचा ज्यांचा गणित विज्ञान आहे याच्यामध्ये दोन प्रश्न रद्द झालेले आहेत. आता हे दोन प्रश्न कुठले आहेत? ज्यांचं उर्दू मीडियम आहे त्यांनी गणित विज्ञान घेतलेलं आहे, याच्यामधले दोन प्रश्न रद्द झालेले आहेत. साहजिकच त्यांचा पेपर एकशे अठ्ठेचाळीस मार्काचा झाला. मग आता हे दोन प्रश्न रद्द होणारे कुठले आहेत? तर उर्दू भाषेचा एक प्रश्न आहे आणि गणिताचा एक प्रश्न आहे. एक लक्षात घ्या, मराठी मीडियम असो, इंग्लिश मीडियम असो, उर्दू मीडियम असो, गणिताचा एक प्रश्न कंपल्सरी रद्द झालेला आहे आणि उर्दूच्या ह्याच्यामध्ये उर्दू भाषेचा सुद्धा एक प्रश्न रद्द झालेला आहे. म्हणजे पेपर दोन उर्दू भाषेचा गणित आणि विज्ञानचा एकशे अठ्ठेचाळीस मार्काचा झाला. मग आता ह्या एकशे अठ्ठेचाळीस पैकी साठ टक्के आणि पंचावन्न टक्के काढायचे. जे रद्द झालेले दोन प्रश्न आहेत त्याचे मार्क्स भेटत नाहीत. हा परीक्षा परिषदेचा शिक्षक पात्रता परीक्षेचा त्यांचा वैयक्तिक नियम आहे. मग हा एकशे अठ्ठेचाळीस पैकी तुमचे साठ टक्के आणि पंचावन्न टक्के ह्याचं कॅल्क्युलेशन करून तुम्ही ठरवा की कितीला पास आहे. पॉईंटमध्ये उत्तर येणार साहजिकच, ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस परीक्षा परिषद खाली एक नोट देईल की पॉईंटमध्ये किती पॉईंट असल्यानंतर त्याला पास करायचं किंवा अपात्र करायचं हे परीक्षा परिषद ठरवेल. आता वळू आपण पेपर दोन सामाजिक शास्त्र उर्दू माध्यम. आता सामाजिक शास्त्राचं उर्दू माध्यमाचे सुद्धा दोन प्रश्न रद्द झालेले आहेत. पेपर दोन सामाजिक शास्त्र उर्दू माध्यम याचे सुद्धा प्रश्न दोन रद्द झालेले आहेत. मग त्याच्यातला एक आहे उर्दू भाषेचा. आता मरा आपलं उड उर्दूचा होता ना गणित विज्ञानचा, त्याच्यामध्ये सुद्धा उर्दू भाषेचा एक प्रश्न रद्द झाला आहे. सामाजिक शास्त्राचा सुद्धा एक प्रश्न, सामाजिक शास्त्राच्या पेपरमध्ये सुद्धा उर्दू भाषेचा एक प्रश्न रद्द आणि सामाजिक शास्त्राचा एक प्रश्न रद्द असा मिळून तो सुद्धा एकशे अठ्ठेचाळीस मार्काचा झाला. म्हणजे एकशे अठ्ठेचाळीस पैकी साठ टक्के आणि पंचावन्न टक्के तुम्ही काढा. म्हणजे ज्यांचं उर्दू मीडियम पेपर दोन आहे, सामाजिक शास्त्र असो किंवा गणित विज्ञान असो, त्यांचा पेपर एकशे अठ्ठेचाळीस मार्काचा झालेला आहे. मग आता ज्यांचं हिंदी मीडियम आहे, हिंदी मीडियम पेपर दोन गणित विज्ञान याच्यामधला सुद्धा गणिताचा एक प्रश्न रद्द झालेला आहे. म्हणजे एक सरळ धडधडीत आहे, कोणतं का माध्यम असो त्याच्यातला गणिताचा एक प्रश्न रद्द झालेला आहे. म्हणजे पेपर दोन हा एकशे एकोण एकशे एकोणपन्नास मार्काचा झालेला आहे, हे डिक्लेअर झालेलं आहे. आता वळू सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यामध्ये. पेपर एक मराठी माध्यम एकही प्रश्न रद्द नाहीये. पेपर दोन मराठी माध्यम सामाजिक शास्त्र एकही प्रश्न रद्द झालेला नाहीये. पेपर दोन सामाजिक शास्त्र हा दीडशे मार्काचा ॲज it is राहिलेला आहे. आता तुमच्या लक्षात आलेला असेल की पेपरमधला जो काही प्रश्न रद्द झाला त्याचे मार्क्स कुणालाही भेटत नाहीयेत. म्हणजे एक प्रश्न रद्द झाला तर एकशे एकोणपन्नास पैकी पंचावन्न टक्के आणि साठ टक्के असं कॅल्क्युलेशन करून निकाल दिला जातो. मग आता एकशे अठ्ठेचाळीस पेपर दोनचं जे उर्दू माध्यम आहे त्यांचे दोन प्रश्न रद्द झाले, म्हणजे त्यांचा एकशे अठ्ठेचाळीस पैकी पंचावन्न टक्के आणि साठ टक्के असं काढून निकाल दिलेला जातो.
तुमच्या मनामध्ये जेवढे काही प्रश्न पडले होते ते सगळे एकदम स्पष्टीकरणासह मी तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. आता तुम्हाला समजलं असेल, नाही समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही ते शंका विचारा, त्याचं विश्लेषण मी तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण नक्कीच देईल. आणि आणखीन एक महत्त्वाचं जाता जाता सांगतोय, शिक्षक पात्रता परीक्षेचा निकाल आजही लागू शकतो, उद्याही लागेल, आज आणि उद्या ह्या केव्हाही लागेल, पण परवा आणि तेरवा निकाल लागण्याची शक्यता कमीच आहे, नाहीतर मग सतरा तारखेनंतर लागेल. आता परीक्षा परिषदेने त्यांच्या ह्याच्यामध्ये बुलेटिनमध्ये ते प्रेस जे काही त्यांनी प्रसिद्धीपत्रक दिलेलं आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की शिक्षक पात्रता परीक्षेचा निकाल यथा अवकाश लागेल. मग यथा अवकाश निकाल लागल्यानंतर आपल्याला आपला रोल नंबर किंवा रजिस्ट्रेशन नंबर टाकून आणि जन्मतारीख टाकून तो आपला निकाल आपल्याला पाहता येतो. आपण पात्र असेल तर पात्र येता येणार, आपण आपण नापास झालो तर अपात्र म्हणून येणार. पण आता निकाल लागल्या लागल्या लगेच प्रमाणपत्र आपल्याला भेटेल का नाही, ते प्रमाणपत्र येण्यासाठी दोन महिन्याची किमान वाट तरी पाहावी लाग लागते. तर ठीक आहे, जेवढ्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या सगळ्या तुम्हाला व्यवस्थित स्पष्टीकरणासह सांगितलेल्या आहेत. आता राहिला मुद्दा, हा फेब्रुवारी आपला हा जानेवारी महिना संपत आलेला आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये लागली सी टी ई टीची परीक्षा आहे, आठ फेब्रुवारीला सी टी ई टीची परीक्षा आहे. मग तो तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आता जो आजची उत्तरसूची आलेली आहे त्याच्यात पाहून तुम्ही पास आहात नापास आहात ते तुम्हाला समजून जाईल. मग जरी तुम्ही पास नाही झालात तर तुम्हाला सी टी ई टीचा चान्स आहे, संधी आहे, ते त्याच्यामध्ये ट्राय करा. त्याच्यामध्ये पुन्हा ती परीक्षा झाल्यानंतर लागलीच आपली जूनला महाराष्ट्र शासनाची परत एकदा शिक्षक पात्रता परीक्षा होणार आहे. त्यासाठी मी तुमच्यासोबत असणार आहे, त्याची तयारीसुद्धा आपण सोबत मिळून करू. तुम्हाला परत एकदा शिक्षक पात्रता परीक्षेच्या नोट्स हव्या असतील तर त्या लागलीच आपल्याकडून घ्या, कारण आत्ता जो काही शिक्षक पात्रता परीक्षेचा पेपर झालेला आहे त्याच्यामध्ये पेपर एकचे मानसशास्त्राचे तीस पैकी चोवीस प्रश्न हे चोवीस प्रश्न हे आपल्याच नोट्समधून आलेले आहेत. पेपर दोनचे तीस पैकी पंचवीस प्रश्न हे आपल्याच नोट्समधून आलेले आहेत. आता परि परिसर अभ्यास असेल, पेपर एकचा परिसर अभ्यास तीस पैकी सव्वीस प्रश्न हे आपल्या नोट्समध्ये तुम्हाला भेटून जातात. पेपर दोन सामाजिक शास्त्र, आता जे काही सामाजिक शास्त्राचे इतिहासचे तीस प्रश्न होते त्याच्यामध्ये नागरिकशास्त्राचे दहा प्रश्न होते, नागरिकशास्त्राचे दहाच्या दहा प्रश्न हे आपल्या नोट्समध्ये होते. इतिहासाचे अठरा प्रश्न हे आपल्या नोट्समध्ये होते, म्हणजे तीस पैकी अठ्ठावीस प्रश्न इतिहास आणि नागरिक नागरिकशास्त्राचे आपल्या नोट्समधले होते. भूगोलाचे तीस पैकी चोवीस प्रश्न हे तुम्हाला आपल्या नोट्समध्येच भेटून जातील, त्यामुळं काळजी करायची गरज नाही आहे. आणि सध्या त्याचं अपडेट करणं चालू आहे, अपडेटसुद्धा होत आहे. तुम्हाला शिक्षक पात्रता परीक्षेच्या नोट्स पाहिजे असतील तर हा इथं जे पॉम्पलेट दिलेलं आहे त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता आणि आपल्या नोट्स घेऊ शकता आणि शिक्षक पात्रता परीक्षा शंभर टक्के पास करू शकता. आणि हां, ज्यांनी ज्यांनी आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेच्या नोट्स घेतल्या होत्या आणि नोट्स घेऊन परीक्षेमध्ये चांगला अभ्यास करून जे पास झालेले आहेत त्यांनी नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा की आम्ही नोट्स घेतला होता, त्याचा फायदा झालेला आहे, आम्ही पास झालेलो आहोत. असो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कमेंट नक्की करा. तुमच्या शंका, तुमचे प्रश्न जे काय असतील ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा आणि ऑल नोटिफिकेशन बेल सेलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.